सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. एकदम सोपी आणि साधी पद्धत रेसिपी आहे आणि अशा सिंपल साध्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. आधी हे छोले मी रात्रभर पाण्यात भिजत घातले होते आणि ते थोड्याशा पाण्यामध्ये मी शिजवून घेतले आहेत. शिजताना त्याच्यामध्ये बघा एका कॉटनच्या कपड्यामध्ये रुमाल आहे छोटासा, त्याच्यामध्ये मी घेतलेले अख्खे खडे मसाले, ते स्टारफूल एक घेतलेला आहे, 2 लवंग, 1 दालचिनी, 2 काळी मिरी, 1 तेजपत्ता आणि चहापत्ती 2 छोटे चमचे घेतलेले आहे. तर तेजपत्ता तुम्हाला तसाच कुकरमध्ये टाकायचा आहे आणि ह्या सगळ्या गरम मसाल्याची मी एक पूड केलेली आहे, म्हणजे पुडीमध्ये बांधलेली आहे आणि ती कुकरमध्ये टाकली आणि झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या घेतल्या.
तर भटुरेसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेला आहे मैदा. तर मैद्यामध्ये मी आधी टाकलेला आहे थोडीशी साखर, थोडेसे मीठ आणि अर्धा चमचा सोडा, बेकिंग सोडा टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर टाकले 2 चमचे दही आणि त्याच्यानंतर मी टाकलेले आहे 2 चमचे रवा. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून तुम्हाला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं भिजत ठेवा. मी 2 तास भिजत घातलेले. जेवढं तुम्ही भिजत ठेवाल तेवढे भटुरे खूप छान फुलतात आणि खूप छान लागतात.
पीठ मळून साईडला ठेवलं. त्याच्यानंतर वाटणासाठी आपल्याला घ्यायचं आहे कांदा, 2 कांदे, 1 टोमॅटो, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक. आणि हे वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही बारीक पेस्ट केल्यानंतर आपले हे बघा छोले एकदम छान शिजलेले आहेत. ती पुडी साईडला काढून घ्यायची. तमालपत्र ही साईडला मी काढून घेतलं. तुम्ही बघू शकता आपले छोले एकदम छान शिजलेले आहेत. तर आपल्याला तयारी करायची आहे फोडणीची. तर फोडणीसाठी मी एका साईडला थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आणि पॅनमध्ये टाकलं थोडंसं तेल आणि तेलामध्ये टाकलेलं आहे जिरं. आणि हे जिरं चांगलं फुललं की त्याच्यानंतर आपल्याला ती कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे. तर आपण कांदा आणि टोमॅटो आधी भाजलेला नाही, तर कच्चाच वाटलेला आहे. तर त्याचा कच्चापणा पूर्ण जास्त तोपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचा आहे. फ्राय म्हणजे भाजून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोला चांगला तेल सुटलं पाहिजे. तर याच्यामध्ये मी थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे, ज्याने थोडंसं आपल्या कालवणाला तर्री येते. तर छोलेला चांगला तवंग येईल लाल कलरचा, म्हणून मी इथे काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. हे तिखट नाहीये, फक्त कलर देते. त्याच्यानंतर त्याला मी झाकण ठेवून थोडंसं तेल सुटून दिलं आहे, चांगलं प्रॉपर भाजून घेतलेलं आहे.
तोपर्यंत मी थोडेसे जे छोले होते शिजवलेले ते साईडला वाटीत काढून घेतलं आणि त्याला स्मॅश करून घेतलं, एकदम बारीक करून घेतलं. हे नंतर आपल्याला छोले टाकल्यानंतर मसाल्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपली छोले थोडीशी घट्ट होईल. नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. असंही आपण कांदा टोमॅटो टाकल्यामुळे ते घट्ट होणारच आहे.
आणि या मुमेंटला टाकलेलं आहे आपलं घरातलं लाल तिखट, हळद आणि मीठ.
मसाल्याला चांगला तेल सुटलेलं आहे. आता या मुमेंटला आपल्याला टाकायचं आहे छोले, जे आपण शिजवून घेतलेले आहेत. तर ते छोले प्रॉपर काढून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे स्मॅश केलेले जे छोले होते तेही मी याच्यामध्ये टाकून घेतले. चांगलं एकजीव करून घेतला सगळा मसाला. त्याच्यानंतर आपण टाकले आहे गरम पाणी, याने थोडीशी तरी छान येते. आणि त्याच्यानंतर प्रॉपर आपण झाकण ठेवून त्याला थोडीशी वाफ येऊन देणार आहोत. झाकण नाही ठेवलं असंही त्याला उकळू दिलं तरी काहीच हरकत नाही. याच्यानंतर आपल्याला टाकायची आहे कसुरी मेथी. थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करून त्याच्यावर टाकून द्यायची. तुम्हाला कोथिंबीर टाकायची तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता, पण कसुरी मेथीने छान चव येते. आणि तुम्ही जर तुम्हाला थोडंसं आंबट चव हवी असेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता, त्यानेही खूप छान छोले लागतात. त्याच्यानंतर बघा तुम्ही तर्री बघू शकता, भाजीला किती छान तर्री आलेली आहे, छान उकळली आहे आपली भाजी. आणि भाजीला वरून तडका द्यायचा आहे. तर मी एका चमच्यामध्ये बघा तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 5-6 3-4च लसणाच्या पाकळ्या टाकल्या चिरून, तुम्ही ठेचूनही टाकू शकता. आणि तेल बघा की खूप गरम आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत काश्मीरी लाल तिखट, म्हणजे ते तिखट नाहीये, फक्त कलरसाठी. तर थोडंसं तेल थंड होऊन द्यायचं, नाही तर मग आपला मसाला करपू शकतो. बघा आता थोडंसं थंड झाल्यानंतर मी आपलं लाल तिखट टाकलं आणि त्याची वरून दिलेली आहे फोडणी आणि छान तडका बसलेला आहे. बघाच तुम्ही किती छान कलर दिसतोय ते. वा, छान तडका बसला आहे. आणि या मोमेंटवर तुम्हाला झाकण लावून ठेवून द्यायचं. आता गॅस बंद केला तरी चालेल, तुमची छोले तयार आहे. त्याच्यानंतर आपण करणार आहोत भटुऱ्याची तयारी. तर जे पीठ आपण मळून ठेवलेलं आहे त्याला थोडंसं तेल लावून छानपैकी मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित गोळा करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे भटुरे त्या साईजमध्ये लाटून गरम तेलामध्ये तळून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता आपले भटुरे एकदम छान फुगलेले आहेत आणि खायला सुद्धा खूप छान लागले होते. मस्तपैकी मी सगळ्यांसाठी हे अशाच प्रकारे सगळे भटुरे तळून घेतले आहेत. पण तेल मीडियम गरम पाहिजे, जास्तही गरम नाही जेणेकरून आपली जी भटुरे आहे ते जळून जातील, किंवा एकदम थंडही नाही, त्याने कसं होणार, भटुरे फुलणार नाही. तर बघा मीडियम याच्यामध्ये एकदम छानपैकी आपले भटुरे मस्त फुगलेले आहेत. जेवढे तुम्ही भिजत ठेवाल तेवढेही छान हे भटुरे फुलतील आणि चवीलाही खूप छान लागेल. आपला आजचा बेत भटुरे आणि छोले तयार आहेत. या जेवायला. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.